Hello friends, successful people oftenly say that success is never a destination, it's always a journey, and that is 100% true. मित्रांनो, आत्ताच तुमची 10वीची परीक्षा झालेली आहे. मला खात्री आहे की गेल्या वर्षभर आपण प्रामाणिकपणे कष्ट घेऊन 10वीत अतिशय उत्तुंग यश मिळवणार आहात. पण आता 10वीची परीक्षा झाली, पण पुढे 11वी 12वीचं काय? फक्त 10वीमध्ये 80-85% गुण मला मिळणार आहेत म्हणून मी विज्ञान शाखा निवडावी का? तर खरोखरच मला विज्ञान शाखेत एक भरारी घ्यायची आहे, एक मोठा डॉक्टर आणि इंजिनियर व्हायचा आहे, एक यशस्वी डॉक्टर आणि इंजिनियर व्हायचं आहे. मग त्याच्यासाठी लागणाऱ्या प्रवेश परीक्षा कोणत्या? नेमकी स्टेट बोर्ड किंवा CBSE बोर्डासोबत या प्रवेश परीक्षांची तयारी कशी करावी, याचा अभ्यासक्रम काय असतो, याच्यासाठी स्टडी मटेरियल कसं निवडावं, कोचिंग लावावी का लावू नये? त्याशिवाय डॉक्टर इंजिनियरच का? विज्ञान शाखा घेतल्यानंतर मला जर NDA, merchant navy, architecture, IISER, NISER किंवा अगदी आजकालच्या IT फील्डमध्ये किंवा डाटा सायन्स ते आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये जर करिअर करायचं असेल तर मला नेमकी कोणती तयारी केली पाहिजे? किंवा 11वी 12वी सायन्सचा अभ्यास करता करता मी याच्यासाठी लागणाऱ्या प्रवेश परीक्षांची तयारी नेमकी करू शकतो का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्ही आज शोधत आहात. पण आता काळजी करू नका, कारण या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आम्ही घेऊन आलो आहोत आमच्या 90 मिनिटाच्या अतिशय पॉवरफुल वर्कशॉपमध्ये, ज्याचं नाव आहे विज्ञान शाखेतील करिअरच्या संधी आणि तयारी. नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक राजाराम महादेव परब, मोटिवेशनल स्पीकर आणि स्टुडंट करिअर काउन्सिलर, यशस्वी भव या सुप्रसिद्ध करिअर काउन्सिलिंग पुस्तकाचा लेखक, ज्याचे प्रकाशन आणि प्रास्ताविक हे सन्माननीय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांच्या हस्ते झाले आहे. मी आपल्यासाठी घेऊन आली आहे हा 90 मिनिटाचा लाईफ चेंजिंग वर्कशॉप. मग मित्रांनो, वाट कसली पाहताय? 25,000हून अधिक विद्यार्थ्यांना विज्ञान शाखेत करिअरची संधी आणि तयारी याबद्दल माहिती देणाऱ्या तसेच अनेक विद्यार्थ्यांचे आयुष्य घडवणाऱ्या या वर्कशॉपमध्ये आजच आपली जागा निश्चित करा. खालील दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा, कारण या वर्कशॉपमध्ये फक्त पहिल्या 100 विद्यार्थी व पालकांसाठी प्रवेश हा विनामूल्य असणार आहे. चला तर मग भेटूया.